नमस्कार माझ्या लाडक्या प्रेक्षकांनो, कशा आहात? आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत खूपच महत्त्वाचे असे 15 किचन टिप्स. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. आजची आपली पहिली टीप आहे, संत्रीच्या वाळलेल्या सालीला जर जाळलं तर डास चिलटं पळून जातात. यासाठी संत्रीची साल उन्हामध्ये छान वाळवून घ्यावे. नंतर त्याचे बारीक पावडर हे करून घ्यावे. आता हे पावडर जळत्या कोळशावरती टाकावे व रूममध्ये, घरामध्ये सर्वत्र याचा धूर करावा. या संत्रीच्या सालीच्या पावडरच्या धुरामुळे घरातील डास हे खूप कमी होतात. हे धूर संध्याकाळच्या वेळेस किंवा झोपायच्या वेळेस करावे, ज्यावेळेस डास हे खूप येतात. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व व्हिडिओला लाईक करा. आपली पुढची टीप आहे, कधी कधी काम करत असताना अचानक आपले हात किंवा शरीराचा कुठलाही भाग जर जळाला असेल तर अशा वेळेस लगेच त्या जळालेल्या त्वचेवर केळीचे मॅश करून त्याचा लेप करून लावावे. यामुळे जळालेली त्वचा ही थंड पडते व आपल्याला आग जास्त होत नाही. जर आपल्याजवळ केळी उपलब्ध नसेल तर अशा वेळेस फ्रीजमधील थंड पाणी हे जळालेल्या त्वचेवर सोडावे. यानेही जळालेली त्वचा ही थंड पडते व आपल्यास दुखणं कमी होते. आपणास कुठली टीप आवडली आहे कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आपली पुढची टीप आहे, जर आपणास सतत सर्दीचा त्रास होत असेल तर अशा वेळी आंघोळ करताना तोंडामध्ये पाणी भरून ठेवावे व नंतर आंघोळ करावे. अशा पद्धतीने जर तुम्ही आंघोळ केली तर तुम्हाला कधीही सर्दीचा त्रास हे होणार नाही. आपली पुढची टीप आहे, आंघोळ करायच्या अगोदर नाकावर, कानामध्ये, नाभीवर व अंगठ्याच्या नखावरती जर मोहरीचं तेल लावलं तर आपले डोळे हे कधीही खराब होणार नाहीत. डोळे हे छान स्वच्छ राहतात व डोळ्याची जे रोशनी आहे ते पण कमी होणार नाही. आपली पुढची टीप आहे, जर तुमचा मोबाईल बिलकुल डिस्चार्ज व्हायच्या जवळ असेल तर अशा वेळेस मोबाईलचा वापर करणे हे कटाक्षाने टाळावे किंवा मोबाईलवरती बोलूही नये. अशा वेळेस मोबाईलचे रेडिएशन हे 1000 पट जास्त असते व ते आपल्या मेंदू खराब करण्यासाठी भरपूर आहे. यामुळे ज्या वेळेस मोबाईल हे डिस्चार्ज व्हायचा असतो त्यावेळेस आपण मोबाईल हे बिलकुल वापरू नये. तो त्याला चार्ज करून नंतरच आपण मोबाईल वापरावे. आपली पुढची टीप आहे, जर आपल्या चेहऱ्यावरती काळे डाग धब्बे असतील तर ते काढून टाकायचे असतील तर आपल्या आहारामध्ये कारल्याच्या रसाचा वापर करावा. कारल्याचं रस हे जरी कडू असलं तरी त्याचे शरीराला हे खूप फायदे असतात. त्यामुळे नियमितपणे कारल्याचा रस आपण प्यावे. यामुळे आपली स्किन हे एकदम ताजीतवानी दिसते व चेहऱ्यावरती एक देखील डाग राहत नाही. आपली पुढची टीप आहे, जर तुमचे पोट दुखत असेल तर तुम्ही बारीक इलायची चावून चावून खावी. यामुळे आपल्या पोटदुखीमध्ये आपणास निश्चितच आराम हे मिळत असते. आपली पुढची टीप आहे, बंद खोलीमध्ये किंवा घरामध्ये घर जर बंद असेल तर ओलसरपणामुळे किंवा दमटपणामुळे हे खूपच वास असे येत असते. तर जर तुमच्या घरी दमटपणा किंवा ओलसरपणा जास्त असेल किंवा पावसाळ्यामध्ये असे वास येत असेल तर आपण आपल्या घरामधील जे काही सर्व खिडक्या दरवाजे आहेत ते सतत उघडे करून ठेवावे. उघडे करून ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये हवा हे सतत खेळती असते व त्यामुळे दमटपणामुळे येणारा आपल्या घरामध्ये वास हे येत नाही, कमी होतो. आपली पुढची टीप आहे, जर तुम्ही सूप बनवत असाल तर सूपमध्ये पनीरचे तुकडे घालावे. यामुळे सूप हे अधिक पौष्टिक पण होते व पनीर घातल्यामुळे सूप हे चवीलाही चवदार लागते. आपण कुठून पाहत आहात प्लीज कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर आपली पुढची टीप आहे, जर तुमच्या फ्रीजमध्ये खूपच वास येत असेल तर अशा वेळी ब्रेडचे 2 स्लाइस घ्यावे व ते फ्रीजमध्ये ठेवावे. फ्रीजमधील जे काही कुबट वास असेल ते ब्रेड शोषून घेतं. यामुळे आपल्या फ्रीजमधील वास हे कमी होतो. तसेच सतत आपले फ्रीज हे क्लीन करत राहावे. आपली पुढची टीप आहे, मार्केटमध्ये गेल्यानंतर जर तुम्हाला डाळिंब खरेदी करायची असेल व ते कशी खरेदी करावी हे कळत नसेल तर डाळिंब खरेदी करण्यापूर्वी डाळिंब हे छान फुगलेले व वजनदार असलेले खरेदी करावे. अशा प्रकारे जर तुम्ही डाळिंब खरेदी केला तर डाळिंबाच्या दाण्यामध्ये रस हे भरपूर प्रमाणात असते. तसेच डाळिंबाची साल पण आपण छान बघून घ्यावी. जर डाळिंबाची साल पातळ असेल तर असे डाळिंब आपण निवडावे. जाड सालीचे डाळिंब आपण घेऊ नये. आपली पुढची टीप आहे, सर्वांनाच पाणीपुरी म्हटलं की तोंडाला पाणी सुटतं. तर खूपच सगळ्यांना पाणीपुरी खायला आवडतं, पण कोण कोण हायजीनमुळे बाहेरचे पाणीपुरी खायला टाळतात, त्यांना बाहेरची पाणीपुरी खाऊ वाटत नाही. तर घरच्या घरी जर पाणीपुरीचे पाणी बनवत असाल तर त्यामध्ये तुम्ही जिरा, हिंग, धने, कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची, लाल मिरची, आमचूर पावडर असे सर्व पदार्थ टाकावे. हे सर्व टाकल्याने आपल्या पाणीपुरीच्या पाणीला खूपच छान स्वाद येते. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे पाणीपुरीची पाणी करून पहा, तुम्हाला तो खूपच आवडेल. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असाल व सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा व व्हिडिओ थोडासाही आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आपली पुढची टीप आहे, जर तुम्ही एक आठवडाभर सतत 5 खारीक खाल्ला तर कितीही जुना कब्ज असेल, बद्धकोष्ठता असेल तर ती कमी होते. खारीक खाल्ल्यामुळे आपले पोट हे एकदम साफ होते. त्यामुळे 40 नंतर आपल्याला बद्धकोष्ठतेचा त्रास होत असतो. तर अशा व्यक्तींनी एक आठवडाभर सतत रोज 5 खारीक खाऊन बघा, तुम्हाला हे नक्कीच फरक जाणवेल. बद्धकोष्ठता वाढल्यास मूळ व्याधाचा पण त्रास होऊ शकतो. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? जर हा व्हिडिओ थोडासाही आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला नसेल तर डिसलाईक देखील करू शकता. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन असतं ते पण प्रेस करा. तुम्ही कुठून पाहत आहात प्लीज कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून मला समजेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला आहे, कोण कोण पाहत आहे. आपला मूल्यवान वेळ देऊन व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिल्यामुळे आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. तर भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.